Jayu's Kitchenमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवत आहे तेल गुळाचे मेथीचे लाडू. मेथी दुधात किंवा तुपात न भिजवता इन्स्टंट आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. गॅसवर कढई ठेवलेली आहे. दोन चमचे आपण तिथे तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. एक वाटी बदाम घेतलेले आहे. बदाम आपल्याला हलकेसे असे भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहे. यामध्येच मी आता अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत आणि ते काजू पण बदामसोबत परतून घेणार आहोत. काजू आपण यासाठी कमी घेतो, काजूमुळे कोलेस्ट्रॉल वाढतं, म्हणून बदामपेक्षा काजू कमी वापरलेले आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही सेम प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. दोन ते तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान परतल्या गेले. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्याच कढईमध्ये तेल न घालता अडीचशे ग्रॅम इतकं मी खोबरं किसून घेतलेलं आहे, म्हणजे पाव किलो खोबरंसुद्धा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं छान परतलं गेलं आहे. हे पण आपण आता एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहोत. खारीकची पूड मी घरीच बनवते. अगदी चुटकीसरशी आपली खारीकची पूड तयार होते. खारीकचे असे तुकडे करून घ्यायचे, थोडंसं दोन मिनिट इतकं भाजून घ्यायचं आहे आणि गरम गरम असतानाच आपल्याला मिक्सरला लावून बारीक करायचं आहे. थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे आणि मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी पाव किलो खारीक घेतलेली आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर पण करत चला. थोडे मनुके घेतलेले आहेत, ते पण आपण थोडे हलके असे भाजून घेणार आहोत. मनुके छान भाजले गेले आहेत, म्हणजे ते फुगले म्हणजे भाजले गेले. आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. दोन चमचे खसखस घेतली आहे. खसखस पण आपण हलकीशी भाजून घेणार आहोत. फार आपल्याला कलर बदलेपर्यंत खसखस भाजायची नाही आहे. थोडी मेथी घेतलेली आहे अर्धी वाटी, तीसुद्धा आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची. फार भाजायची नाही, कलर बदलू द्यायचं नाही. अगदी दोन ते तीन मिनिट इतकीच आपल्याला मेथी परतून घ्यायची आहे. तर मेथ्या पण एका भांड्यात मी काढून घेणार आहे.
शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तेल छान तापू द्यायचं आहे आणि थोडा थोडा करून आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तुम्ही या लाडूंमध्ये हवे ते ड्रायफ्रूट घालू शकतात आणि प्रमाण काही कमी जास्त झालं तर काही फरक पडत नाही. बदाम जास्त झाले, काजू कमी झाले किंवा किंवा खारीक जास्त झाली आणि खोबरं कमी झालं, काही फरक पडत नाही. तेल छान तापलं आहे, थोडं थोडं करून आपण डिंक तळून घेणार आहोत. डिंक अगदी छान फुलला पाहिजे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. बदाम, काजू, डिंक आणि खारीक मिक्सरला लावून आता बारीक करून घेणार आहे. कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पाचशे ग्रॅम इतकं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मंद आचेवरती गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला थोडं थोडं तेल घालून परतून घ्यायचं आहे. पीठ भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. मंद आचेवरती पीठ छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या टाळ्याला पीठ चिटकत नाही. पीठ छान भाजलं गेलेलं आहे. मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण सर्व साहित्य काढून घेणार आहोत. आता मी ते परात घेतलेली आहे. बदाम, काजू, खारीक, खोबरं, आपण जे जे जिन्नस बारीक केलेले आहे, डिंक सर्व आपल्याला यामध्ये परातीमध्ये टाकून घ्यायचं आहे. जायफळ घेतलेलं आहे. जायफळ पण मी किसणीवरती किसून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि मी पूर्ण लाडू बनवण्यासाठी अडीचशे एम एल इतकं तेल वापरलेलं आहे, म्हणजे पाव किलो तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये चारशे ग्रॅम गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ मी बारीक किसून घेतलेला आहे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतवायचा नाही. जर तो पाक कडक झाला तर आपले लाडूसुद्धा कडक होतात. आता आपण मध्यभागी आपण गुळाचा जो पाक केला आहे तो टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. गरम असतानाच आपल्याला पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यावरती लाडू वळले जात नाही. मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपण पटापट लाडू वळायला घेऊ. जर तुमचे लाडू वळले जात नसतील तर तुम्ही त्यामध्ये थोडं तेल गरम करून घालू शकता, म्हणजे लाडू पटापट वळले जातील. बघा आता मी तुम्हाला लाडू पण वळून दाखवत आहे. एकदम मस्त असे पटकन आपले मेथीचे लाडू तयार होतात. खसखस बारीक न करता मी वरून टाकलेली आहे. खाताना खसखसची चव खूप छान लागते आणि लाडू पण खूप छान दिसतात. इथे एक महत्त्वाची टिप सांगायची आहे. जर तुमचे लाडू पटापट वळले जात नसतील तर तुम्ही मिक्सरला लावून एकदा फिरवून घ्या आणि मग बघा लाडू असे पटापट वळले जातात. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल.
परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.